सालाबादप्रमाणे शिवपार्वती मंदिर आणि शंकर महादेव मंदिर या मंदिराची महाशिवरात्र यात्रा मोठ्या उत्साहाने भरली जाते. यामध्ये धार्मिक व मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. या यात्रेचे औचित्य साधून वडणगे लोकनियुक्त सरपंच सौ संगीता शहाजी पाटील आणि शांतिदूत मर्दानी आखाड्याचे सूरज केसरकर, शाखा प्रमुख दत्तात्रय जाधव, संग्राम माने, समाधान मुरवणे, सचिन गुरव, शुभम रोकडे, सौरभ ठणके, रणरागिणी आणि शांतिदूत मर्दानी आखाड्याचे मावळे यांनी मंदिर परिसरातील स्वच्छता मोहीम राबवली म्हणावे लागेल. दरम्यान पोलीस प्रशासन माननीय किशोर शिंदे साहेब आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी यात्रेसाठी आपला पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तैनात केला होता. तसेच महावितरण कंपनीचे कनिष्ठ अभियंता श्री मंदार भणगे यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसह चोवीस तास ड्युटी बजावल्याचे आपल्या प्रतिनिधींशी बोलताना त्यांनी सांगितले. ही यात्रा गेले तीन दिवस चालू असून यामध्ये यात्रेस कोणत्याही प्रकारचे अनुचित प्रकार घडणार नसल्याचे लोकनियुक्त सरपंच यांनी सांगितले. ही यात्रा करवीर काशी म्हणून ओळखले जाणारे ते म्हणजे वडणगे गाव. या यात्रेसाठी शिवपार्वतीच्या दर्शनासाठी परगावातून अनेक भाविक आले होते. ही यात्रा गेले तीन दिवस चालू असून खेळणे, पाळणे, मनोरंजनाचे कार्यक्रम, कुस्तीचे मैदान असे अनेक कार्यक्रम होणार असल्याचे ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच यांनी सांगितले. Satark Live News चे पत्रकार ज्योतिराम घोडके यांची डिजिटल मीडिया करवीर तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल लोकनियुक्त सरपंच संगीता शहाजी पाटील, वडणगे यात्रा कमिटी यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला व या शिवपार्वती दर्शनासाठी माननीय जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे, माननीय खासदार धनंजय महाडिक, माजी खासदार निवेदिता माने, आमदार चंद्रदीप नरके, संताजी घोरपडे, आजी माजी आमदार खासदार यांनी शिवपार्वतीचे आणि शंकर महादेवाचे दर्शन घेतले. त्यांचे स्वागत देवस्थान कमिटीचे पार्वती मंदिर अध्यक्ष विलास परीट व महादेव मंदिर अध्यक्ष जनार्दन जंगम, सन्माननीय सदस्य यांनी केले. Satark Live News साठी वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.